S P घार्गेंना हटवण्यासाठी कसाई गटांचा कोट्यवधींचा सौदा, जिल्ह्यात खळबळ. कसाई गटांची धडपड, S P घार्गेंना हटवण्यासाठी पैशांचा मोठा खेळ. S P Somnath घार्गे यांनी चार्ज घेतल्यापासून अहिल्यानगरमध्ये गोहत्या, तस्करी आणि अवैध धंद्यांवर सतत कडक कारवाया सुरूच होत्या. गोवंशात कार्यरत असलेल्या तब्बल आठ टोळ्यांना हद्दपार करून त्यांनी जिल्ह्यात मोठा धक्का दिला. अनेकांना जिल्हाबंदी, हद्दपारी, छापे, रात्रीची धाड. S P घार्गे हे गेल्या काही महिन्यात जिल्ह्यातील सर्वात जास्त ॲक्शन मोडमध्ये असलेले अधिकारी बनले आणि त्याच काळात आता एक धक्कादायक चर्चा जोर धरतीये. काही कसाई लोकांनी S P घार्गे यांची बदली करण्यासाठी कोट्यवधी रुपये दिल्याचं बोललं जात आहे. घार्गे यांनी अवैध कत्तलखाने आणि तस्करीवर लावलेली कडक आळा काही लोकांना चटकली आणि त्याच रागातून हा संपूर्ण बदली प्लॅन रचला जात असल्याच्या चर्चा रंगल्या आहेत. ही माहिती अधिकृत नाही, पण जिल्ह्यात सुरू झालेल्या या चर्चेमुळे वातावरण तापलं आहे. S P घार्गे यांच्या कारवाईने त्रस्त झालेल्या गटांनी पैशांचा वापर करून अहिल्यानगरमधून त्यांना हलवण्याचा प्रयत्न होतोय का, हा प्रश्न आता सर्वत्र जोरात विचारला जातोय. जिल्ह्यात मात्र एकच वातावरण. S P घार्गे यांचं नाव आले की लोक म्हणतात, हा अधिकारी गेल्यावर जिल्ह्याचं काय? पुढील काही दिवसात या विषयावर नक्कीच मोठं चित्र स्पष्ट होणार आहे. तोपर्यंत ही चर्चा सर्वत्र धुमाकूळ घालत आहे. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.